प्रत्येक खात्याचा नऊशे छत्तीस योजना आहेत, त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपला सेवक म्हणून काम करण्याची मला संधी द्या. उद्याची संधी ही अभिजीत पाटलाला नसून सामान्य घरातल्या एखाद्या सामान्य पोराला देखील आता स्वप्न पडायला लागलंय की मी देखील आमदार होऊ शकतो. कारण आमदाराचा पोरगा आमदार, चेअरमनचा पोरगा चेअरमन, दुसऱ्या पोराला स्वप्न सुद्धा बघू वाटेना की आपल्याला कधी संधी नाही. म्हणून अभिजीत पाटलाला आमदार केलं म्हणजे सामान्य घरातल्या पोराला ज्याला आमदार होऊ वाटतंय, ज्याला ग्रामपंचायत सदस्य होऊ वाटतंय, जिल्हा परिषद पंचायत समिती वेगवेगळ्या विविध संस्थांवरती काम करावं वाटतंय, त्या सगळ्याची स्वप्न ही त्या ठिकाणी उद्याच्या अभिजीत पाटील म्हणून पुरं होतील. आणि माझ्यासारख्या सामान्य पोराला आपण संधी द्यावी. एका बाजूला आमदाराचा पोरगा आमदार करायचा का शेतकऱ्याचा पोरगा आमदार करायचा, हा निर्णय उद्याच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी घ्यावा. मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन उद्या आपली काम करण्याची संधी द्यावी. उद्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून मला प्रचंड मतांनी निवडून द्याल अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाजवणाऱ्या माणसाच्या पुढचं बटन दाबून निवडून द्याल याची मला खात्री आहे. आणि उद्या आपला सेवक म्हणून काम करण्याची संधी द्या. मी कधी उठणार नाही, मातणार नाही. तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला कधी त्या ठिकाणी गद्दारी करणार नाही. मी सगळ्यांना सांगतो, मी माझ्या घरातला कोणीही माढा तालुक्यात कुठल्याही पदाला उभा करणार नाही माणूस. माझ्यानंतर कोणत्याही माढा तालुक्यातलं कसलंही पद मी त्या ठिकाणी घेणार नाही. ओबीसीच्या नावावरचं तर कधी हडपणार नाही. मी जे जे म्हणून आहे ते ते माझ्या सहकाऱ्यांबरोबर आम्ही सगळेजण साक्षीदार म्हणून एकाला एक खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू. ज्या पद्धतीनं तुमच्या घरात चाळीस का पन्नास पद आहे ती, परंतु एकही पद त्या ठिकाणी माझ्यानंतर आमच्या घरात आज त्या ठिकाणी नाही. त्या माढा तालुक्यातलं कोणतंही पद त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये मी तुमचा सेवक म्हणून काम करेल. मी यांच्यासारखा उठणार नाही, मातणार नाही. मी तुमच्या सेवेत कायमस्वरूपी राहील. उद्याच्या पाच वर्ष काम करायची संधी द्या. पाच वर्षामध्ये तुम्हाला जे जे म्हणून माढा मतदारसंघाला आणायचंय त्याच्यासाठी भले मला वर भांडण करावं लागेल, भाषण करावं लागेल, वेळ पडली तर पवार साहेबाचं पाय धरीन, पण इथं विकास निधी आल्याशिवाय माघारी येणार नाही.